नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना एकनाथ शिंदेकडून एक खुश खबर आहे, तर काय आहे ती संपूर्ण माहिती आणि अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता इथे पाहू शकता मित्रांनो की लाडक्या बहिणींना एकनाथ शिंदेकडून गुड न्यूज, योजनेबाबत दिली सर्वात महत्त्वाची माहिती. काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता की लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात आतापर्यंत एकूण पाच हप्ते जमा झाले आहेत. आता डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. तर सोबत इथे पुढे पाहू शकता की राज्यातील ज्या कुटुंबाचं हे अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे उत्पन्न, अशा कुटुंबातील महिलांसाठी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेची घोषणा अंतरिम अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली. आतापर्यंत या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात पाच हप्ते जमा करण्यात आले आहेत. आता लाभार्थी महिलांसर्व सर्वांचं लक्ष डिसेंबरचा हप्ता बँक खात्यात कधी जमा होणार याकडे लक्ष लागलेलं आहे. तसेच पुढे पाहू शकता, विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना प्रचाराचा प्रमुख मुद्दा बनली होती. या योजनेवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली, तर सत्ताधाऱ्यांनी देखील तोडीस तोड प्रत्युत्तर दिलं. दरम्यान आमचं सरकार आलं तर आम्ही महिलांना दर महिन्याला तीन हजार रुपये देऊ अशी घोषणा महाविकास आघाडीकडून करण्यात आली आली होती. तर दुसरीकडे आम्ही महिलांना दोन हजार शंभर रुपये देऊ असा महायुतीच्या नेत्यांनी आश्वासन दिलं होतं. आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आहे, त्यामुळे दोन हजार शंभर रुपये कधीपासून मिळणार याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलं आहे. मात्र पुढील अजून काही महिने तरी लाडक्या बहिणीच्या खात्यात दीड हजार रुपयेच जमा होण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर दोन हजार शंभर रुपये मिळू शकतात अशी माहिती समोर आली आहे. तसेच पुढे पाहू शकता की दरम्यान डिसेंबरचे पैसे कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं असतानाच आता मोठी बातमी समोर येत आहे की मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेबाबत मोठी अपडेट दिली आहे. ही योजना कधीही बंद पडणार नसून चालूच राहणार आहे. डिसेंबरचे पैसे देखील याच महिन्यात मिळणार असल्याचे त्यांनी म्हटलं आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. या कार्यक्रमात बोलताना त्यांनी ही माहिती दिली आहे. दरम्यान अधिवेशन संपल्यानंतर या योजनेचे पैसे जमा होतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील म्हटलं आहे. त्यामुळे आता लवकरच हे पैसे बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी काही खुशखबर आहे तर यामध्ये एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे की ही योजना कधीही बंद पडणार नाही, चालूच राहणार आहे. सोबतच डिसेंबरचे पैसे देखील आता याच महिन्यात मिळणार असल्याचे त्यांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे. तर मित्रांनो लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट, एक गुड न्यूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.